करून या. आणि दोन्ही मान्यसाठी 100 रुपये आलेले.
क्या बात है!
शाबास!
माने, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. लहान पोरांना पण जरा प्रोत्साहन द्या.
बरोबर आहे. नुसतं प्रोत्साहन देऊ नका, उद्यापासून आपली मुलं बी तालमीला लावा. मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. काळाची गरज आहे. सशक्त आणि समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाले, इंग्रज सत्तेवर पहिला दंड पैलवानाने ठोकला. राजे उमाजी नाईकाचं नाव, रामोशाचा पोरगा, इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. हो, आणि निखिल माने विजय झाला. बघ. हो, शाबास, शाबास आलाय. फार मोठी लोकप्रियता या निखिल मानेला मिळाली सोशल मीडियाच्या माध्यमातून. फार मोठी. आणि पंच अमित सूळ पैलवान, तयारी करून लवकर या.